नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की राज्यामधल्या निवडणुका ह्या कुठल्या मुद्द्याच्या भोवती फिरत आहेत. कारण आपण जर या निवडणुकांकडे पाहिलं की राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, पण या निवडणुकांमध्ये आरोप प्रत्यारोप तर होतच असतात. काही ठिकाणी तर असं बोललं जाते आहे की या ठिकाणची दहशत संपवा, मग या ठिकाणची दहशत संपवून या उमेदवाराला निवडून द्या म्हणत असतं, तो उमेदवार कसा आहे हेही सांगितलं पाहिजे. पण तोच उमेदवार त्यापेक्षा अधिक दहशत निर्माण करणारा, गुंड प्रवृत्तीची पार्श्वभूमी असणारा असेल तर तक्रार कोणाकडे करायची असाही प्रश्न जनता विचारते आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर आपण ही निवडणूक समजून घेतली पाहिजे. या रणधुमाळीमध्ये, कारण आता वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तेवीस नोव्हेंबरला या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी, महायुतीसह सर्व पक्षांच्या नेत्याकडून प्रचाराचा धडाका सुरू आहे. दिल्ली आणि महाराष्ट्रातील दिग्गज नेते विविध मतदारसंघात जाऊन प्रचार सभा घेत आहेत. या सभांच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षातील नेते, विरोधी पक्षातील नेते एकमेकावर आरोप प्रत्यारोप करत आहेत. सध्या राज्यातील निवडणूक नेमकी कोणत्या मुद्द्याने गाजत आहे, निवडणूक प्रचारात कोणते मुद्दे चर्चेमध्ये आहेत, ही दोन महत्त्वाची प्रश्न आहेत. आणि मग अशा घडामोडी आपण जाणून घेतल्या पाहिजेत, यासाठी हा व्हिडिओ आहे. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा, कारण अद्यापही पाच टक्के लोक सबस्क्राईब केलेले आहेत, पंच्याण्णव टक्के लोक सबस्क्राईब न करता पाहतात, कारण टाकलेला व्हिडिओ आपल्याला लागलीच येत असतो. निवडणुकांमध्ये निपक्षपातीपणे, म्हणजे निपक्ष आणि स्वच्छ निवडणुका झाल्या पाहिजेत, यासाठी मतदाराची भूमिका निर्णायक आहे. आणि मतदार राजांनी भूमिका कशी घेतली पाहिजे यासाठी निपक्ष विश्लेषण करत आपण करत असतो, कारण आपण कुठल्याही पक्षाशी हे नाही, आणि म्हणून आपण हे समजून घेतलं पाहिजे. खरं तर म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप तर होतच असतात. या निवडणुकीत देखील अगदी तशाच प्रकारे आरोप प्रत्यारोपाचा सिलसिला चालू आहे. सध्या सत्ताधारी आणि विरोधकांच्या सभांना लाखोची गर्दी पाहायला मिळत आहे आणि प्रत्येकजण म्हणते आहे की ही पैसे देऊन आणलेली लोक नाहीत, गाड्या पाठवून आणलेली लोक नाहीत. आता प्रत्यक्ष काय आहे हे ते मतदारांना माहीत आहे. म्हणजे सध्या सत्ताधारी आणि विरोधक दोघांकडेही ही लाखांची गर्दी आहे. फॉर्म भरायला सुद्धा म्हणजे निर्वाचन आयोग सांगत असतं की फॉर्म भरायला मोजके कार्यकर्ते घेऊन जाऊन तुम्ही फॉर्म भरायला पाहिजे. आपण पाहतो की तीन लाख, चार लाख, साडेतीन लाखापर्यंत एक एक विधानसभा मतदारसंघ आहे, तर आपण पाहतो की चाळीस ते पन्नास हजार लोक फॉर्म भरायच्या दिवशी लोक जमा जमा केल्या जाते आहे. म्हणजे अशा पद्धतीने शक्ती प्रदर्शन पाहायला मिळते आहे. आणि बोलतात काय तर ही लोक स्वतःहून आलेली आहेत, बाकीच्या सारखं पैसे देऊन आणलेले नाहीत. आणि मग ते काय आहे हे आपल्याला कळते. त्यामुळे जनता नेमकी कोणाला कोल देते, याकडं अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. आता ऐन निवडणुकीच्या आधी महायुती सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्यामुळं या योजनेची राज्यात मोठी चर्चा सुरू आहे. या योजनेमुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक होत आहे. दुसरीकडे या योजनेवरून महायुतीत श्रेयवादाची लढाई पाहायला मिळते आहे की ही योजना याचं श्रेय अजितदादा घेऊ पाहत आहेत, देवेंद्र फडणवीसही घेऊ पाहत आहेत. म्हणजे अशा पद्धतीची त्यांच्या त्यांच्यामध्येच लढत लागलेली पाहायला मिळते आहे. म्हणजे एकनाथ शिंदे हे एकीकडे मराठा समाजाला आपल्या बाजूने वळवण्यासाठी तशा पद्धतीचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करतानाही पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ओबीसीचा मुद्दा मांडतानाही अनेकदा पाहायला मिळालेला आहे. म्हणजे तसेच दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देखील आपली प्रतिष्ठा या निवडणुकीमध्ये पणाला लावल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे यांच्या सभा होत आहेत, यांच्या सभा घेतल्या जात आहेत. मात्र अजित पवार यांना मिळालेल्या मतदारसंघात भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या सभा टाळत असल्याचंही बोललं जात आहे. कारण यामागं काही कारणं आहेत. भाजपच्या काही नेत्यांच्या विधानामुळे मताचं ध्रुवीकरण होऊ शकते, त्यामुळं मताचं ध्रुवीकरण परवडणारं नसल्यामुळं ते अशा प्रकारची भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. याचबरोबर काही दिवसापूर्वी अजित पवार आणि शरद पवार यांच्यावर वैयक्तिक टीका न करण्यासाठी आपल्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना देखील तंबी दिली होती. याचं कारण म्हणजे शरद पवार यांच्याबाबत सहानुभूती निर्माण होऊन त्याचा फटका निवडणुकीमध्ये बसू शकतो याचा अंदाज अजितदादांना असला पाहिजे. दुसरीकडे उद्धव ठाकरे बटेंगे तो कटेंगे हे नारे अजित पवारांना ते धोक्याचे वाटत आहेत योगी आदित्यनाथाचे, आणि म्हणून त्यांनी त्या सभा बाजूला केलेल्या आहेत. दुसरीकडे उद्धव ठाकरे हे या निवडणुकीच्या प्रचारात आपली खरी शिवसेना असं सांगत भारतीय जनता पक्षासह महायुती सरकारला टार्गेट करत आहेत. मात्र उद्धव ठाकरे यांच्याबाबत ज्या प्रकारे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सहानुभूती होती त्या प्रकारे आताच्या निवडणुकीमध्ये सहानुभूती दिसत नाही. तसेच काँग्रेसच्या जवळपास सर्वच नेत्यांनी आपापल्या भागात निवडणुकीकडे लक्ष घालत असून काही ठिकाणी स्थानिक संघटनांनाही बरोबर घेतल्याचा पाहायला मिळते आहे. यात काही दिवसापूर्वी शरद पवार यांनी आपल्या भाषणात बोलताना महाराष्ट्रात बदल घडल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही असं म्हटलेलं आहे. तसंच शरद पवारांनी बारामतीच्या निवडणुकीत देखील स्वतःहून लक्ष घातल्याचंही दिसून येत आहे. त्यामुळे बारामतीत होत असलेल्या काका पुतण्याच्या या प्रतिष्ठेच्या लढतीमध्ये कोण बाजी मारते याकडं अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी शरद पवार यांनी आपल्या संसदीय राजकारणातून निवृत्तीचे संकेतही दिलेले आहेत. यातच महायुतीच्या सरकारने आणलेल्या लाडक्या बहीण योजनेसह आणखी काही योजनांमुळे महाविकास आघाडीला काही प्रमाणात तोटा जाणवत असल्याचं मतही त्यांनी बोलून दाखवलं होतं. म्हणजे मराठवाड्यात हे सगळं समीकरण कसं असेल राजकीय हे जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये जात, धर्म, उमेदवार, पिकाच्या भावांबाबत शेतकऱ्यांची नाराजी, महागाई आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान उद्भवणाऱ्या अनेक स्थानिक समस्या अशा अनेक मुद्द्यावर महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक फिरत आहे. दरम्यान मराठवाड्याच्या राजकारणामध्ये शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी जास्त लक्ष घातल्याचं दिसून येत आहे. दरम्यान गेल्या अनेक वर्षापासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीचा मुद्दा चांगलाच तावून धरलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे ओबीसीमधून आरक्षण देण्याची त्यांची मागणी आहे. मनोज जरांगे पाटील हे कायम आपल्या भाषणामध्ये बोलताना फडणवीसांना लक्ष करत असल्याचं पाहायला मिळते आहे. तसेच मनोज जरांगे पाटील यांनी आधी आपण निवडणुकीत उमेदवार उभे करणार असल्याचं सांगितलं होतं, मात्र नंतर निवडणुकीतून माघार घेत काही ठिकाणी उमेदवार पाडणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं मराठवाड्यातील काही मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या लढतीकडे अनेकांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात कोणत्या पक्षाचं सरकार सत्तेत येईल हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळं निवडणुकीनंतर राजकीय घडामोडी आणखी वाढल्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण कोणाचं सरकार येईल या सगळ्या खिचडीमध्ये काय होईल हे अधिक स्पष्ट नाही आणि म्हणून मग निकाल लागल्यानंतरची जी दिवसं आहेत त्यामध्ये काय होईल तेही नाट्य पाहण्यासारखं असेल. आणि म्हणून मग आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या रणधुमाळीमध्ये ही सगळी मुद्दे फिरत आहेत आणि मग शरद पवार आणि जरांगे पाटलाचा प्रभाव ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी पक्षविरुद्ध पक्ष आणि तुतारी विरुद्ध घड्याळ, ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे अशा पद्धतीची लढत आहे. आणि जरांगे पाटलाचा फॅक्टर जर मराठवाड्यामध्ये पाहिला तर अनेक ठिकाणी युतीच्या आमदारांना ते घेराव घालत आहेत. काल दे देगावमध्ये नायगाव मतदारसंघामध्ये राजेश पवारांची, पूनम पवारांची सभा या फॅक्टरने उधळून लावली. बालाजी कल्याणकरांना सुद्धा घेराव घातला. तुषार राठोडाला सुद्धा मुखेडमध्ये एका गावामध्ये प्रवेश बंदी केली. म्हणजे अशा पद्धतीने ते महायुतीच्याच उमेदवारांना हे करत आहेत आणि मग त्याचा इम्पॅक्ट महायुतीच्या विरोधामधला आघाडीचा उमेदवार निवडून येतो की काय हे आता आपण ग्राउंड लेवलला असता आपल्याला अधिक माहिती आहे आणि म्हणून आपण कॉमेंट करून कळवा. या चॅनलवर नव्याने आल्यास चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. पुढे आपण एक एक मतदारसंघ घेऊन सुद्धा त्या मतदारसंघातले कुठले प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नाच्या भोवती तिथली निवडणूक कशी फिरते आहे हेही आपण पाहणार आहोत. आज इथंच थांबू. धन्यवाद. जय हिंद.